नाशिक शहरात खुनाचे सत्र सुरूच असून काही दिवसांपूर्वी सिडकोच्या शुभम पार्क परिसरात तरुणाच्या खुनाची घटना ताजी असतानाच धक्कादायक घटना घडली आहे. फक्त 1 रुपयासाठी सिडकोच्या परिसरात एका अपंग टपरी चालकाने एका मद्यपी व्यक्तीची हत्या केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिडकोतील राजे छत्रपती संभाजी स्टेडियमच्या पाठीमागील बाजूला रस्त्याच्या कडेला अपंग टपरी चालक बापू जगन्नाथ सोनवणे, वय वर्ष 59, राहणार शिवपुरी चौक यांची टपरी आहे. संध्याकाळी एक मद्यपी ग्राहक सिगरेट पिण्यासाठी टपरीवर आला. यावेळी 10 रुपयांची सिगरेट 11 रुपयांना का दिली याचा जाब विचारून ग्राहकाने टपरी चालकाच्या टपरीतील साहित्याची नासधूस करत शिवीगाळ केली. याचाच राग आल्याने टपरी चालकाने ग्राहकाला काठीच्या साह्याने जबर मारहाण केली. या मारहाणीत ग्राहकाच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. विशाल भालेराव, वयवर्ष 50, राहणार पाथर्डी फाटा असं मृत झालेल्या ग्राहकाचं नाव असून मारहाणीच्या या घटनेत याचा मृत्यू नेमका कसा झाला याचा शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर पोलिसांकडून पुढील कारवाई केली जाणार आहे. दरम्यान पोलिसांनी टपरी चालक सोनवणे याला ताब्यात घेतला आहे. Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, सिडको.